Audio Jungle. Audio Jungle.
बाहेर सांगतील त्याच्यासाठी सेल्सवाले आम्ही नाही, आम्ही टेक्निकल माणसं.
हे आलू नको रे.
हे मनोज, मनोज प्रेम मध्ये येतोय.
Scooter, electric car, electric truck, buses याबद्दल बोललो तेव्हा लोकांना विश्वास नव्हता की या आपल्याकडे येतील म्हणून. पण आता फ्लेक्स इंजिनच्या कार्स आल्या, हायड्रोजनची कार आली, बस आली. नुकतंच मी टाटाचे दोन ट्रक आपल्या हायड्रोजन फ्युएल सेलवर आणि एक I C engine diesel पेट्रोलचं त्यात हायड्रोजन टाकून चालवलेल्या दोन ट्रकचं उद्घाटन केलं. मला विश्वास आहे की इलेक्ट्रिक हे देखील सध्या आपल्या देशात खूप पॉप्युलर झालं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की ही इंडस्ट्री आपल्याकरता खूप महत्त्वाची आहे. आपल्या माझ्या खात्यातर्फे आम्ही असं उद्दिष्ट ठेवलं आहे की ज्यावेळी दोन हजार चौदामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली आमचं सरकार आलं त्यावेळी इंडस्ट्रीचा ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचा साईज हा चौदा लाख करोड रुपये होता. पण नुकतंच तीन महिन्यापूर्वी आपण जपानला मागे टाकलं आणि आता आपला तिसरा नंबर झाला.
गडकरी साहेबांच्या हस्ते केलं की माझी बऱ्याच दिवसांची इच्छा होती की गडकरी साहेब हे एक सक्सेसफुल मिनिस्टर आहेत आणि रस्ते वाहतूक आणि सायकल किंवा याच्याशी रिलेटेड असलेला त्यांनी करावं असं मला बरं पहिल्या दिवसापासून वाटत होतं आणि ते सक्सेसफुल झालं, बरं वाटलं.
बिझनेसमॅन.
त्याने आपल्याला गायडन्स दिला की तुम्ही इंडियन इंडियन मार्केटच्या ऐवजी तुम्ही एक्सपोर्टला बघा. तर आता एक्सपोर्टच्या रिक्वायरमेंट काय आहेत ते आम्ही स्टडी करेन आणि आम्ही त्या प्रकारच्या रिक्वायरमेंट त्याच्यामध्ये टाकून एक्सपोर्ट करायचा प्रयत्न करू.
सर.